मुंबईतील dharavi प्रकल्पाचा पुनर्वसन करत असताना धारावीमधील प्रवाशांना, इथं राहणारे जे रहिवासी आहेत त्यांना फसवण्याचा प्रकार होत असल्याचा आरोप होतोय. तर dharavi बचाव आंदोलनाचे नेते ॲडव्होकेट संदीप कटके यांनी हा आरोप केलाय. काँग्रेसच्या नेत्या वर्षा गायकवाड धारावीकरांसाठी काहीच करत नाही असा गंभीर आरोप सुद्धा त्यांनी केला आहे. आणि या दरम्यान dharavi बचाव आंदोलनाचे नेते ॲडव्होकेट संदीप कटके यांच्याशी खास बातचीत केली आहे आपले प्रतिनिधी विकास मिरगणे यांनी.
धारावीच्या प्रश्नासाठी आता dharavi बचाव आंदोलनाचे नेते आक्रमक झालेले आहेत. त्यांनी सुद्धा आंदोलन सध्या सुरू आहे. आपल्यासोबत dharavi बचाव आंदोलनाचे वकील जे आहेत संदीप कटके सर आहेत. सर, dharavi बचावांचे आंदोलन जे आहे ते आक्रमक होताना दिसून येत आहे.
नाही, बघा, धारावीमध्ये सध्या dharavi पुनर्वसन प्रकल्प चालू आहे आणि त्याचं कॉन्ट्रॅक्ट जे आहे ते अदानीला दिलेलं आहे. त्या त्या माध्यमातून D R P P L Dharavi redevelopment project private limited ही कंपनी स्थापन केलेली आहे. सध्या धारावीमध्ये सर्वे सुरू आहे. त्या सर्वेला dharavi बचाव आंदोलनाच्या वतीने आम्ही विरोध करत आहे. प्रत्येक दिवशी धारावीचे लोक रस्त्यावर उतरून त्या सर्वेला विरोध करत आहेत. धारावीच्या लोकांना विकास पाहिजे आहे. धारावीचा एकही व्यक्ती विकासाच्या विरोधात नाही, परंतु विकासाच्या नावावर धारावीकरांना धारावीच्या बाहेर फेकण्याचा जो घाट चालू आहे त्याला त्याला आमचा विरोध आहे.
ज्या पद्धतीने महाविकास आघाडीच्या नेत्या आक्रमकपणे तिथं मांडायला पाहिजे, केवळ dharavi बचाव आंदोलनाचे नेते आम्हाला दिसत आहेत, महाविकास आघाडीचे नेते कुठे आम्हाला दिसताना दिसत नाहीये.
बघा, हा प्रोजेक्ट जो आहे दोन हजार चार साली जो आहे तो काँग्रेसच्या राज्यामध्ये आला. दोन हजार चार पासून दोन हजार चौदा पर्यंत काँग्रेसच राज्य होतं. धारावीचे आमदार वर्षा गायकवाड होती, त्या मंत्री सुद्धा होत्या. परंतु या पूर्ण दहा वर्षामध्ये हा प्रोजेक्ट जो आहे पूर्ण कोल्ड स्टोरेजमध्ये होता. याच्यामध्ये काहीही ज्या आहेत त्या कोणत्याही गतिविधी झाल्या नाहीत. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये परत एकदा महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं, त्याच्यामध्ये सुद्धा वर्षा गायकवाड ज्या आहेत त्या कॅबिनेट मंत्री होत्या. परंतु तेव्हा सुद्धा त्यांनी जे टेंडर काढलं त्याच टेंडरच्या अनुषंगाने नंतर आलेलं गव्हर्नमेंट आहे त्यांनी टेंडर काढलं आणि ते टेंडर अदानीला दिलं. याच्या अगोदर जे टेंडर दिलं होतं सेकलिंकला, त्यानंतर त्याच्यामध्ये काही अदानीच्या फेवरमध्ये काही बदल करण्यात आले आणि ते अदानीला देण्यात आलं. परंतु धारावीकर म्हणून आमचं हेच मागणं आहे, धारावीला विकासक कोणीही असू द्या, अदानी असू द्या, कोणीही असू द्या, आम्हाला आमच्या घराच्या बदल्यात घर, दुकानाच्या बदल्यात दुकान.
कॅमेरामॅन ज्ञानेश्वर बाडेसह विकास मीर, Lokshahi Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.